महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेलं शहर म्हणजे पुणे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणून ओळखलं जाणारं शहर देखील पुणे. तसं पाहिलं तर पुण्याचा इतिहास खूप मोठा आहे, पण सर्वात जास्त चर्चा होत असते पुण्याच्या बुधवार पेठेची. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींची पहिली शाळा पुण्याच्या बुधवार पेठेतल्या भिडेवाड्यातच सुरू केली होती. तसेच दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर देखील याच पेठेत आहे. तेवढेच नाही तर पुस्तकांच्या दुकानांची बाजारपेठ असलेला आप्पा बळवंत चौक देखील इथेच आहे. आणि आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचा वेश्या व्यवसायाचा अड्डा असणारी वस्ती देखील इथेच आहे. नेमकं पुण्याच्या बुधवार पेठेत वेश्या व्यवसाय कसा चालतो, तेथे नवीन मुली आणि महिला कुठून येतात, का त्यांना बळजबरीने आणलं जातं, का करतात त्या वेश्या व्यवसाय, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि आपण पाहत आहात यशाचा मानकरी. एकोणीसशे एक्केचाळीस साली ब्रिटिशांनी आपल्या सैन्यातील अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची सोय व्हावी, त्यांची शारीरिक भूक भागावी म्हणून येथे कुंटणखान्याची निर्मिती करण्यात आली होती. पूर्वी मार्गोचा अड्डा म्हणून देखील ही बाजारपेठ ओळखली जायची. आजही बुधवार पेठेत आठ हजार पेक्षा जास्त महिला आणि मुली वेश्या व्यवसाय करत आहेत. त्यातील काही महिला नेपाळच्या होत्या, परंतु नेपाळमधल्या भूकंपानंतर त्या त्यांच्या गावाकडे परत गेल्या आणि काही जणी अजूनही बुधवार पेठेतच आहेत. आणि आता या ठिकाणी बांगलादेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि काही आपल्या महाराष्ट्रातील देखील तरुणी येथे पाहायला मिळतात. संध्याकाळ झाली की बुधवार पेठेतली गर्दी आपोआपच वाढायला लागते. त्यामध्ये प्रामुख्याने तरुणांची संख्या जास्त असते. संध्याकाळी या महिला भडक कपडे घालून आणि नटून खटून उभ्या असतात आणि आलेल्या गिरायकांना आकर्षित करत असतात आणि त्यांचे वेगवेगळे रेट देखील ठरलेले असतात. किती वेळासाठी किती रक्कम घ्यायची आणि त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्या कुंटणखान्यात एक मालकीण देखील असते आणि ती यांच्यावर लक्ष ठेवत असते. त्यांनी संध्याकाळी भडक कपडे आणि नटून खटून बाहेर उभा राहिल्यामुळे तेथे संध्याकाळी पाय ठेवायला देखील जागा नसते. तेथील गर्दी वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे आंबट शौकीन लोकांची संख्या जास्त असणे, म्हणजेच बघणाऱ्यांची संख्या जास्त असते. बुधवार पेठ ही आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचा रेड लाइट एरिया म्हणून चर्चेत असल्यामुळे मायक्रोसॉफ्टचे सीईओ बिल गेट्स यांनी देखील इथे भेट दिली होती आणि त्यांनी दोनशे कोटींची मदत देखील या वेश्या व्यवसाय करणाऱ्या तरुणींना आणि महिलांना केली होती. या ठिकाणी तृतीयपंथी म्हणजेच किन्नर यांचा देखील व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो, परंतु वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला आणि तृतीयपंथी यांच्यात मोठा वाद सतत होताना दिसतो. म्हणून इथे दोन संस्था देखील काम करत आहेत. त्यामध्ये सहेली ही संस्था वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला आणि तरुणी यांच्यासाठी काम करते, तर आदर्श ही संस्था तृतीयपंथींच्या भल्यासाठी काम करताना दिसून येते. बुधवार पेठेमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर असल्यामुळे येथे दर्शनासाठी आलेल्या लोकांच्या मोठ्या प्रमाणावरती रांगा लागतात. येथे देखील भडक मेकअप करून आणि चांगल्या प्रकारचे कपडे घालून या महिला हातवारे करत येथील आलेल्या लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न देखील करतात.
काही तरुणींना कामाचा लालच देऊन किंवा पैशाचा आमिष दाखवून दलाल त्यांना या व्यवसायामध्ये आणतात आणि त्यांना बळजबरीने वेश्या व्यवसाय करायला भाग पाडतात. आणि काही महिला नाईलाजाने या व्यवसायामध्ये येतात. त्यांच्या घरची परिस्थिती बेताची किंवा अशी अनेक कारणे त्यांना हा व्यवसाय करायला भाग पाडतात आणि समाज मात्र त्यांच्याकडे चांगल्या नजरेने पाहत नाही, त्यांना चांगली वागणूक दिली जात नाही. पण तुम्हाला हे माहीत आहे का, वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला नसत्या तर समाजातील अत्याचारांचे आणि बलात्काराचे प्रमाण किती वाढले असते. म्हणून समाजाने आपला दृष्टिकोन बदलणे गरजेचे आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारची वागणूक देणे गरजेचे आहे. त्या देखील या समाजाचा एक घटक आहेत, म्हणून त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणे हीच काळाची गरज आहे. वेश्या व्यवसायाबद्दल हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यशाचा मानकरी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद.